वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर येथे कुपटी येथे हातभट्टी दारूचा अड्डा उद्ध्वस्त, पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची धाडसी कारवाई. दारुड्या नवऱ्यापायी त्रस्त असलेल्या महिलांकडून पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचे अभिनंदन. माहूर तालुक्यातील अतिदुर्गम डोंगराळ, एकेकाळच्या नक्षलग्रस्त असलेल्या मौजे कुपटी येथे नाल्याशेजारी चालत असलेला हातभट्टी दारूचा मोठा अड्डा पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वतः धाडसी कारवाई करून चाळीस हजाराचे हातभट्टी दारू बनवण्याचे रसायन व साहित्य उद्ध्वस्त केल्याची घटना दिनांक एकोणावीस रोजी सकाळी दहा वाजता घडली असून हातभट्टी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केल्याने खळबळ उडाली आहे. कुपटी येथील नाल्याशेजारी झालेल्या धाडसी कारवाईत आरोपी रामभाऊ देवराव अंभोरे, वय पंचेचाळीस, राहणार कुपटी यास मासरड अंतर्गत जाय मोक्यावर पकडून येथे हातभट्टी दारू बनविण्याचे सहाशे लिटर मोह फुलाचे व इतर घातक केमिकल टाकलेले रसायन, शंभर लिटर हातभट्टीची तयार झालेली दारू यासह दारू बनविण्याचे साहित्य नष्ट करून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्यासोबत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप अनिल बोईनवाड, head police head constable Gajanan Chaudhari, Dnyaneshwar Khandade, Pawan Raut, चालक सिद्धांत नागरगोजे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.